हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन अपडेट्स पाहत राहा. अनयाचं बोलून झाल्यावर जानकी खन्ना हसत जानकी खन्नाकडे गेली. तेवढ्यात अनयाची नजर अंगदवर गेली. अंगद हातात गिफ्ट घेऊन घरात येत होता. अंगदला पाहताच अनयाच्या चेहऱ्यावर गोड हसू उमटलं आणि ती लगेचच त्याच्याजवळ गेली. इकडे इशिता मयंकच्या खोलीच्या दाराजवळ उभी होती. आत मयंक आरशासमोर उभा राहून तयार होत होता. अचानक त्याची नजर इशितावर गेली. तिला पाहताच तो थेट तिच्या जवळ आला. मयंक हसत म्हणाला, भाभी, तुम्ही दाराबाहेर का उभे आहात? आत या ना. असं म्हणत त्याने तिचा हात धरून तिला आत घेतलं. तेव्हा इशिता हातातलं छोटंसं बॉक्स मयंकला देत म्हणाली, मला माहीत नाही तुला काय आवडतं आणि काय नाही, पण तरीही माझ्या मनाप्रमाणे मी तुझ्यासाठी काही आणलं आहे. इशिताच्या बोलण्याकडे लक्ष देताच मयंकची नजर त्या छोट्या बॉक्सकडे गेली. त्याने हसतच म्हणाले, अरे भाभी, याची काय गरज होती? तुम्ही माझ्या भावाची पत्नी आहात, हेच माझ्यासाठी सर्वात मोठं गिफ्ट आहे. खरं सांग, तुमच्यामुळे आता मला भावाशी काहीही बोलायला मोकळेपणा वाटतं. नाहीतर आधी भावाला काही सांगायचं तर मला महिनोमहिने विचार करावा लागायचा. मयंक इशिताला सांगतो. मयंकचं बोलणं ऐकून इशिता हसली. तेवढ्यात मयंकने गिफ्ट उघडलं. आत एक छोटंसं बॅज होतं. ते दिसायला खूप सुंदर होतं आणि त्यावर छोट्या अक्षरात मयंकचं नाव कोरलेलं होतं. हे पाहताच मयंकच्या डोळ्यात आनंद चमकला. त्याने लगेच ते बॅज इशिताकडे देत म्हणाला, अरे वा भाभी, अगदी माझ्या मनाप्रमाणे बॅज आणलं तुम्ही. खरं सांगू, मी आत्ताच विचार करत होतो की या कपड्यांवर कोणतं बॅज लावावं आणि तुम्ही अगदी मॅचिंग बॅज घेऊन दिला आहात. आता मला हवंय की हे तुम्हीच मला लावून द्या. मयंकच्या बोलण्यावर इशिता हसली. बॅज हातात घेत ती म्हणाली, तुम्हाला माझं गिफ्ट आवडलं हे पाहून मला खूप छान वाटलं. असं म्हणून तिने शांतपणे ते बॅज मयंकच्या कोटावर लावलं आणि मग खोलीतून बाहेर आली. इशिता खाली आली तेव्हा तिला दिसलं की कबीर तिथे कुठेच नव्हता. मग ती जान्हवी खन्नाकडे जायला निघाली, पण तिची नजर अंगदवर गेली. अंगद अनयाशी गप्पा मारत होता. अंगदला पाहून इशिताला कबीरची आठवण झाली. ती एका ठिकाणी थांबून अंगदकडे पाहत राहिली.
अनयासोबत बोलणारा अंगद आता फक्त तिच्याकडेच पाहत होता. आज इशिताने घातलेला ड्रेस तिला खूप सुंदर दिसत होता. अंगदची नजर तिच्यावरून हटेनाशी झाली. इशिताने पाहिलं की अंगद तिच्याकडेच बघतोय, तेव्हा तिच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू आलं. ते पाहून अंगद अनयाला तिथेच सोडून थेट इशिताजवळ आला. वरून खालीपर्यंत तिच्याकडे पाहत तो हसत म्हणाला, मला समजलं की आता तुम्ही इथेच राहता. त्यावर इशिता हसत म्हणाली, अच्छा, तुम्हाला समजलं तर. हो, मी इथेच राहते. हेच माझं कुटुंब आहे. मी सांगितलं होतं ना की अनया माझी मैत्रीण आहे आणि तुम्ही तिला आधीच भेटला आहात. हे ऐकून अंगद हसला, पण लगेचच त्याला कबीरचं बोलणं आठवलं. मग तो इशिताकडे बघत म्हणाला, तुमची मैत्रीण अनाया आहे, पण तुम्ही तिच्या नात्याने इथे राहता की तिच्याशी तुमचं आणखी काही नातं आहे? अंगदचं बोलणं ऐकून इशिता काही क्षण गप्प राहिली. ती हसून काही बोलणार इतक्यात कुणीतरी तिच्या खांद्यावर हात ठेवला. चेहरा तिने पाहिला नाही, पण ती त्याला पूर्णपणे ओळखत होती. अंगदच्या समोरच कबीरने इशिताच्या खांद्यावर हात ठेवला आणि मग तिच्या कमरेवर हात ठेवत तिला जवळ ओढलं. अंगदकडे रोखून पाहत कबीर म्हणाला, तुला आमचं नातं जाणून घ्यायचंय ना? मग आज इशिताच तुला सांगेल की आमचं नातं नेमकं काय आहे. कबीरने इशिताला इतक्या जवळ घेतलेलं पाहून अंगदच्या डोळ्यात राग उसळला, पण इशिता पूर्णपणे हैराण झाली. कबीर अचानक असं वागेल याचा तिला अजिबात अंदाज नव्हता. अंगदसमोर तिला खूपच अवघडल्यासारखं वाटत होतं. तेवढ्यात कबीरने तिच्या कमरेवरील पकड अजून घट्ट केली. इशिताने ते स्पष्ट जाणवलं. तिने मान वळवून कबीरकडे पाहिलं तेव्हा कबीर स्मित करत म्हणाला, चल सांग इशिता, the rock star Angad जाणून घ्यायला उत्सुक आहे की आपलं नातं काय आहे. कोण आहेस तू? कबीरचं बोलणं ऐकताच इशिता अंगदकडे पाहून हसत म्हणाली, तुम्हाला हे जाणून घ्यायचं होतं का की कबीर माझा कोण लागतो? मला वाटलं कबीरने तुम्हाला सांगितलं असेल की मी त्याची गर्लफ्रेंड आहे. कबीरचं नाव घेऊन स्वतःला गर्लफ्रेंड म्हणताना इशिताला खूप विचित्र वाटत होतं, कारण आजवर ती कुणाचीच गर्लफ्रेंड नव्हती झाली. जर काही नातं झालंही असेल तर ते थेट कबीरची पत्नी म्हणूनच झालं होतं. त्यामुळे अंगदला खोटं सांगताना तिला मनातून खूपच वाईट वाटत होतं.
अंगदने तिचं बोलणं ऐकलं तेव्हा त्याच्या डोळ्यात आश्चर्य उमटलं. त्याला वाटलं होतं की इशिता सांगणार की ती कबीरची पत्नी आहे, पण पत्नी म्हणण्याऐवजी तिने थेट स्वतःला गर्लफ्रेंड म्हटलं. अंगद थोडा वेळ गप्प राहिला, पण लगेचच कबीरकडे पाहत म्हणाला, तू म्हणाला होतास ना इशिता तुझी पत्नी आहे, पण ती तर सांगते की ती तुझी गर्लफ्रेंड आहे. अंगदचं बोलणं ऐकून कबीर गंभीरपणे म्हणाला, गर्लफ्रेंड पत्नी होत नाही का? सध्या ती माझी गर्लफ्रेंड आहे, पण लवकरच आम्ही दोघं नवरा बायको होणार आहोत. आणि हो, आमचं लग्न झाल्यावर मी तुला खास बोलावणार आहे, माहिती आहे का? कारण तू माझा कॉलेजमधला सगळ्यात जवळचा मित्र आहेस. कबीरचं बोलणं ऐकून अंगदच्या मनात प्रचंड राग उसळला, तर दुसरीकडे इशिता थक्क झाली की अंगद आणि कबीर हे दोघं कॉलेजचे जिवलग मित्र आहेत. ती कबीरकडे पाहत म्हणाली, काय तुम्ही दोघं कॉलेजचे मित्र आहात? पण मी तुम्हा दोघांना कधीच एकत्र पाहिलं नाही. असं पहिल्यांदाच तुम्हाला सोबत पाहते. मग इतके जवळचे मित्र कसे झालात? त्यानंतर इकडे इशिताच्या प्रश्नावर कबीर खट्याळ हसत म्हणाला, मित्र तर आम्ही आधीपासून होतोच, पण आता आम्ही काय आहोत हे मलाही माहीत नाही. फिलहाल तू आईकडे जा, मला माझ्या कॉलेज मित्राशी थोडा वेळ एकट्यानं बोलायचं आहे. त्यानंतर इकडे कबीरचं बोलणं ऐकून इशिताने त्याच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि मग अंगदकडे पाहून हसून म्हणाली, मी जाण्याआधी एकदा माझ्याशी भेटून जा. असं म्हणून ती शांतपणे निघून गेली. इशिता गेल्यानंतर अंगद संतापून दात ओठ खाऊन म्हणाला, तू म्हणाला होतास इशिता तुझी पत्नी आहे, म्हणूनच मी मागे हटण्याचा विचार करत होतो, पण आता मी पाऊल मागे घेणार नाही. माहिती आहे का? का? कारण लवकरच मीच इशिताला तुझं खरं रूप दाखवणार आहे. त्यानंतर ती स्वतःहून तुझ्यापासून दूर होईल. अंगदचं बोलणं ऐकून कबीर रागाने त्याच्या चेहऱ्याजवळ येऊन म्हणाला, जर चुकूनसुद्धा तू इशिताला काही सांगितलंस ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. तुला कल्पनाही नाही. जसं मी वर्षांपूर्वी माझे हात रक्ताने माखले होते तसंच तुला संपवून मी पुन्हा हात रक्ताने माखू शकतो.
कबीरचा धमकीवर अंगद हसत म्हणाला, येतं तरी तुला काय? भांडण करणं आणि लोकांना मारणं एवढंच ना? एखादा माणूस क्षणभर रागात मारामारी करतो ते वेगळं, पण तर तू तर खुनी आहेस. जेव्हा इशिताला कळेल की तू वर्षानुवर्ष एक दोन नव्हे तर हजारो लोकांना ठार केलं आहेस, तेव्हा ती स्वतःहून तुला सोडून जाईल. कारण इशिता जितकी शांत स्वभावाची आहे ना, तिला असं रक्तरंजित माणूस अजिबात आवडणार नाही. अंगदचं बोलणं ऐकून कबीर खोल श्वास घेत म्हणाला, इशिताला काय आवडतं आणि काय नाही हे जाणून घेण्याची गरज तुला नाही. मी तिच्यासोबत राहतो. तिला काय आवडतं, किती बोलते, कसं बोलते, कोणाशी बोलते हे सगळं मला माहीत आहे. आणि तू हेच भाग्य समज की मी तिला तुझ्याशी बोलू नको असं सांगितलेलं नाही आहे. जर मी सांगितलं असतं ना तर तिने तुला पाहिलंसुद्धा नसतं. मित्रांनो, इथून पुढची स्टोरी तुम्ही रीड करा.